आणि आता एक ब्रेकिंग बातमी आहे. अकोल्यात काँग्रेसकडून अभय पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता अकोल्यात तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. आपण पाहतो या घडीची ही महत्त्वाची बातमी. अकोल्यामध्ये काँग्रेसनं अभय पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे अकोल्यात आता तिरंगी लढत होणार आहे. भाजपकडून अनुप धोत्रे आणि वंचित बहुजन आघाडीकडून आपण पाहतोय प्रकाश आंबेडकर अकोल्यामधून लोकसभेच्या मैदानात आहेत आणि दुसरीकडे आता काँग्रेसनं अभय पाटलांना उमेदवारी दिल्यामुळे आता अकोल्यात तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. अभय पाटील यांना काँग्रेसनं आता अकोल्यातून उमेदवारी दिल्यामुळे अकोल्यामध्ये तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण पाहतो एकीकडे अकोल्यामध्ये भाजपकडून महायुतीकडून अनुप धोत्रे यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर वंचित बहुजन आघाडीकडून स्वतः वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा हे अकोल्यातून प्रकाश आंबेडकर अकोल्यातून वंचितचे उमेदवार असणार आहेत. आता काँग्रेसनं अभय पाटलांना उमेदवारी दिल्यामुळे अकोल्यामध्ये तिरंगी लढत होणार आहे. आपण पाहतो त्यामुळे आता अकोल्यामधलं राजकीय समीकरण बदलतानाचं चित्र आहे. आपण पाहतोय गेल्या काही दिवसांपासून अकोल्यामध्ये कोण उमेदवार महाविकास आघाडीकडनं असतील याची चर्चा हो सुरू होती आणि आता अखेर अभय पाटलांना उमेदवारी दिलेली आहे. प्रमोद जगताप आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेलेले आहेत. प्रमोद, आपण पाहतोय आता अकोल्यात तिरंगी लढत होणार आहे.
अगदी बरोबर आहे श्रीकांत, काँग्रेसकडून अभय पाटील यांच्या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. त्यामुळे अकोल्यामध्ये काँग्रेसचे अभय पाटील, वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर आणि भाजपचे संजय धोत्रे यांचे चिरंजीव या तिघांमध्ये तिरंगी लढत होणार आहे. प्रामुख्याने जर आपण बघितलं श्रीकांत, तर असं बोललं जात होतं की काँग्रेसच्या उमेदवार काँग्रेसचे जे उमेदवार आहेत ते वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकर यांना पाठिंबा देऊ शकतात, तशी चर्चा देखील सुरू होती. मात्र आज अखेर नाव सुरू जाहीर झाल्यामुळे अकोल्यामध्ये तिरंगी लढत होणार आहे. मागच्या काही वर्षांपासून जर आपण बघितला तर अकोला हा कायमस्वरूपी भाजपचा गड राहिलेला आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा भाजप ही जागा राखतं की काँग्रेस किंवा वंचित आप पुन्हा एकदा या जागेवरती आपलं अस्तित्व सिद्ध करते बघणं महत्वाचं असणार आहे. श्रीकांत,
निश्चितच धन्यवाद प्रमोद या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय अकोल्यामधून आता काँग्रेसनं अभय पाटलांना उमेदवारी दिल्यामुळे अकोल्यात तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे.